Hi friends, good morning. आणि आज आहे संडे. आणि त्यानंतर इथे सकाळी लागले आहे मी स्वयंपाकाला. तर आज संडे आहे पण काही स्पेशल केलं नाही आम्ही. तर म्हटलं चला डायरेक्ट स्वयंपाकच करून घ्यावा. आणि त्यानंतर मी इथे आज सर्व आवरल्याच्या नंतर इथे चपात्या लाटत आहे आणि बाकीचे अजून झोपलेत, मुलं पण झोपलेली आहेत. त्यानंतर सर्वजण अजून काही उठले नाहीत. तर इथे मी ठेवला आहे चहा. तर चहा मी घेतला आणि त्यानंतर इथे दूध वगैरे तापून घेतलेलं आहे चपात्या लाटता लाटता. तर संडे असला तर काहीतरी करतो, पण आज काही केलं नाही. म्हटलं आज चपाती भाजीच करूयात. तर इथे माझ्या चपात्या वगैरे झालेल्या आहेत आणि त्यानंतरनं सासूबाईंसाठी आम्ही भाकरी करतो, तर त्यांच्यासाठी मी भाकरी बनवते. आणि चला तर मग आता मुली पण उठतील आणि त्यांना पण नाश्ता वगैरे चहा बिस्किट खातील. आणि आम्ही बनवणार आहे तिखट शेवया थोड्या नाश्त्यासाठीच. तर हे मला बनवतात येतात त्या, मी काही बनवत नाही. तिला मस्त येतात बनवता, आवडतात मग त्यामुळे मग तीच बनवल आता. आणि भाजी वगैरे पण करून घेईल, तोपर्यंत मी साईडची कामं करून घेणार आहे. तर तुमचा संडे कसा आहे आजचा नक्कीच सांगा कमेंट करून. आणि तुम्ही संडे स्पेशल काय बनवलं आहे ते पण सांगा. त्यानंतर इथे माझी भाजी ते सॉरी चपाती आणि भाकरी झालेली आहेत. तर आता मी साईडची कामं करून घेते. आणि आता हे मग मुली आलेल्या आहेत खाली, तर ती पण आता बनवेल भाजी. त्यानंतर ना मग नाश्त्यासाठी शेवया पण करणार आहे. तर तोपर्यंत मी इकडं भांडी वगैरे आवरून घेते, किचन ओटा वगैरे पुसून घेते. आणि त्यानंतर ना आता आम्ही नाश्ता पण करून घेणार आहे. तर चला तर मग भेटूया.
त्यानंतर इथे आता रात्रीचं दूध उरलेलं आहे थोडं, तर चहा वगैरे ठेवला आणि थोडंसं दूध उरलं आहे, तर म्हटलं दही टाकावं म्हणून मी आता ते गरम करून घेते थोडंसं कोमट. तर दहीसुद्धा आम्ही घरीच बनवतो. तर कोमट दूध केल्याच्या नंतर मी आता आहे ना त्यामध्ये दही टाकून घेते आणि रात्रीसुद्धा टाकलं होतं दही, ते सुद्धा मी काढून घेते आणि मग दही टाकून घेणार आहे. तर इथे आता मी भाकरी भाजते आणि पाहू शकता इथे मस्त अशी भाकरी आपली भाजून झाली आहे. तर पहा, हे आहे दही, मस्त घरचं दही घट्ट होतं आणि छान लागतं. तर आता मी ते दही टाकून घेणार आहे. तर आज संडे रविवार असल्यामुळे मी केस वगैरे धुतलेले, तर टॉवेल तसाच आहे. आणि त्यानंतर इथे आत्या आल्या होत्या, तर आता त्या देवपूजा करून घेणार आहेत. आणि पाहू शकता इथे मुली उठून खाली आलेल्या आहेत. त्रिशा, आरू, अदू तिघी मुली उठून खाली आलेल्या आहेत पहा. तर त्यांच्या आता आंघोळ्या वगैरे, त्यानंतर ना नाश्ता करून घेतील त्या पण. संडे असला की मुली पण लवकर उठत नाहीत आणि सर्वच काम मग उशिरा होतात. तर आता इथून पुढे सर्व काम पण होतील आणि नाश्ता वगैरे आवरून घेतो. त्यानंतर इथे मिस्टर पण आलेले आहेत आंघोळ वगैरे करून. आणि इथे मी रात्रीचा भात होता, तर म्हटलं गरम करूया म्हणजे खातील. आणि मग भात वगैरे गरम केल्याच्या नंतर पाहू शकता इथे हेमा पण आत्ता आली आहे खाली आवरून आणि आता ती बनवेल. त्यानंतर इथे तिखट शेवया करते हेमा, तर त्यासाठी तिने कांदा चिरायला घेतला आहे. तोपर्यंत ती कांदा वगैरे चिरेल. इकडे पाहू शकता आत्या आमच्या दररोज सकाळी देवपूजा करतात. तर पाहू शकता इथे त्यांची मस्त अशी देवपूजा झाली आहे सकाळची आणि मस्त आणि छान वाटतं, प्रसन्न. तर आज झाडाला काही फुलं आलेली नाही.
तर इथे मी आता दही पाहू शकता काढून घेते आणि इकडे हे मग कांदा, टोमॅटो, मिरची चिरून घेते शेवयांसाठी. तर चला तर मग तुम्हाला पण दाखवतो कशा करतात ते शेवया. आणि चला तर मग पहा तुम्ही. तर इथे ना शेवया थोड्याशा भाजून घ्यायच्या तेलामध्ये. तेल थोडंसं टाकून इथे एक पळी तेल टाकलं आहे आणि थोड्याशा भाजून घ्यायच्या त्या लालसर, म्हणजे खायला पण टेस्टी लागतात आणि छान होतात. तर इथे आता चांगल्या भाजून झालेल्या आहेत आणि कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेणार आहे आणि जिरी मोहरीची फोडणी आणि त्यानंतर ते शेंगदाणेसुद्धा त्यामध्ये टाकायचे आहेत. तर छान असे ते तळून घेते. माझी चालली आहे तिकडे साईडला भांडी. आणि इथे आरोही पहा, आरोहीला तिखट शेवया आवडत नाही तर तिला गोड खायच्यात, तिच्यासाठी गोड करणार आहे. तर आता शेवया आणि शेंगदाणे तर दोन्ही पण तळून भाजून घेतलेत आणि त्यानंतर ना आता कढईत टाकलेलं आहे कांदा तळण्यासाठी. तर कांदा छान असा लालसर भाजून घ्यायचा आणि टोमॅटो पण बारीक चिरून घेणार आहे. तर इथे पाहू शकता छान अशा आपल्या शेवया भाजून तयार आहेत आणि इथे टोमॅटोसुद्धा चिरून झाला आहे, कांदा परतून झाला आहे, त्यामध्ये टाकलेला आहे कढीपत्ता. आणि इथे मुलांसाठी अंडी उकडायला ठेवलेली आहेत. इथं पहा आमची आदू आणि त्रिशा इथे खेळत आहेत. तर त्यांचं सकाळी सकाळी चालले खेळायचं. आता अजून त्यांचे पण आंघोळ्या वगैरे व्हायच्या आहेत आणि त्यांची चालली आहे शेवयांची तयारी. तर आता टाकलेलं आहे टोमॅटोसुद्धा टाकून घेतले आणि बारीक गॅसवर छान असं परतून घ्यायचं.
मस्त लागतात ह्या शेवया तिखट. मला काही गोड जास्त आवडत नाही, त्यामुळे तिखट छान लागतात. तर त्यामध्ये ॲड करायच्या मिरच्या. त्यानंतर मस्त मॅगी मसाल्याची एक पुडी टाकून घेतली आहे आणि त्यानंतर आपल्याला टाकायचे पाणी. आणि आता छान अशी त्याला उकळी आली की मग त्या शेवया आणि शेंगदाणे टाकून द्यायचे. तर ते पाण्याला उकळी येईपर्यंत पाहू शकता हेमा करते भाजीची तयारी. तर दोन्ही पण कामं चालू आहेत आणि सकाळची आम्ही दोघी पण पटपट कामं आवरून घेतो. तर इथे आता पाण्याला उकळी आली होती आणि त्यामध्ये शेवया आता टाकून घेतल्यात आणि थोडंसं पाणी राहून द्यायचं म्हणजे छान लागतात. आणि त्यानंतर वरून मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर पण टाकून घेतली आहे आणि आपल्या शेवया तयार झाल्या. तर कोणाला आवडत असतील तर नक्कीच ट्राय करा, छान लागतात, टेस्टी, तिखट, मस्त. मला तर खूप आवडतात, म्हणजे मला तर आवडतातच, म्हणजे छान लागतात. त्यानंतर इथे करायची होती मटकीची भाजी. तर मटकी छान अशी धुवून घ्यायची आणि त्यानंतर मग भाजी आता हेमा टाकून घेणार आहे, वाटण वगैरे काढले तिने. तर आता भाजी टाकून घेईल आणि त्यानंतर आम्ही नाश्ता करायला बसतो. तर या तुम्ही पण मस्त असं नाश्ता करायला. तर इथे ना आरुहीला गोड शेवया खायच्या होत्या, तर तिच्यासाठी थोड्याशा साईडला शेवया केल्या. तर तिथं चाललंय सारखंच झालंय का पाहतीये. आणि इकडे आता चहा पण परत थोडासा ठेवला होता मुलींसाठी, तर तिला आता हेमा शेवया देते. तिला आवडतात गोड शेवया आणि आता ते खाऊन घेतील.
कुठे तो नाही, तू तू हा टाकला होता ना डान्सचा तो होय त्या दिवशी चालला काय दडाच होता, फॅन लावायचा होता. छान आहे आधीरा.
तर आता आहे ना आम्ही दोघी पण नाश्ता करून घेतो, तर बाकीचे घेतील.
नीट खायचं हाताने,
मला कामं पण आवरायचे आहेत, तर बाकीचे जसं त्यांचे आवरेल तसं ते करून घेतात नाश्ता.
खालचं नको घेऊ, खालचं नको घेऊ, त्यात नको टाकू. हा तिथं काय करमलं नाही तिथं.
त्यानंतर इथे आम्ही दोघी पण नाश्ता करून घेणार आहे.
तसं का, तसं का हाताने खा. चमचा बघितला लगेच खाली ठेव. येते का चमच्याने खाता? या खायला या मनोज, जेवण करायला या, खायला या, नाश्ता ब्रेकफास्ट करायला या. म्हण बोला ना. हा खा बरं, कशी खाती मला बघू, कशी खाती दाखव. अय्या गुड गेले आहे ना. आता अजून इकडं पुढं डान्स चाललाय आणि मागं काय म्हणलं दादा यांचं काय चाललंय. आता मी तर डान्स करून.
चला.